तर मंडळी, विलक्षण अनुभव देणारी शाहीर साबळे यांची संगीतमय संघर्ष गाथा आवर्जून पाहावी अशी आहे. मंडळी, एखादी बायोपिक किंवा त्या व्यक्तिमत्वाचा जीवनपट बघणं म्हणजे तो काळ, त्या व्यक्तीचा संपूर्ण प्रवास आणि ती व्यक्ती पात्राच्या स्वरूपात रुपेरी पडद्यावर अनुभवणं असतं. आणि असाच विलक्षण अनुभव देत आहे महाराष्ट्र शाहीर हा चित्रपट. नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp marathi. Maharashtra Shahir या चित्रपटाचा रिव्ह्यू मी घेऊन आली आहे आणि या चित्रपटात कोणत्या गोष्टी लक्षवेधी ठरतायत हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गायक, नाटककार, लोकनाट्य निर्माते, दिग्दर्शक, कलाकार अशी विविधता अनुभवलेले कलावंत म्हणजे कृष्णराव गणपतराव साबळे अर्थात शाहीर साबळे. एक साधा माणूस पण असामान्य प्रतिभा असलेल्या या कलावंताची संघर्ष गाथा महाराष्ट्र शाहीर या चित्रपटात पाहायला मिळते. अर्थात अभिनेता अंकुश चौधरी शाहीर साबळेंची मुख्य भूमिका साकारतोय. केदार शिंदेंनी त्याच्या आजोबांच्या या कथेला, या संपूर्ण जीवन प्रवासाला दिग्दर्शनातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर दुसरीकडे अजय अतुल म्युझिकल आहे, त्यामुळे अजय अतुल यांच्या संगीताची पर्वणी या चित्रपटात अनुभवायला मिळते. तर शाहीर साबळे यांनी जगलेला जो काळ आहे तो रुपेरी पडद्यावर जिवंत करण्यासाठी केदार शिंदे तर दुसरीकडे अजय अतुल यांचं संगीत यांचा उत्तम मेळ जुळून आलेला आहे. आणि या कथेमध्ये शाहीर साबळे यांचं बालपण ते उतारवय, ज्याच्यामध्ये स्वातंत्र्य चळवळ असेल, महाराष्ट्राची लोकधारा असेल, हा सगळा जीवन प्रवास जो आहे तो बघायला मिळतो. मग शाहीर साबळे यांची गाण्यांची ओढ, त्यांचे विचार, विचार मांडण्याची जी तळमळ आहे, समाज प्रबोधन असेल, कुटुंब असेल किंवा त्यांचं वैयक्तिक आयुष्य आणि त्याच्यातील चढउतार, या सगळ्या गोष्टी या कथेत बघायला मिळतात. आता शाहीर साबळे यांची भूमिका साकारायची तर कलाकारही तसाच दिसणारा किंवा थोडीफार तशी देहबोली असणारा असावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर तसं अंकुश चौधरीच्या बाबतीत नाहीये. अंकुश चौधरी शाहीर साबळेंसारखा दिसत नसला तरी तो मेकअप असेल, लुक असेल, गेटअप असेल, त्यातील हावभाव किंवा देहबोली असेल, संवाद कौशल्य असेल, अभिनय असेल, या सगळ्या माध्यमातून अंकुश या भूमिकेत समरस झालेला आहे असं वाटतं. आणि अंकुशने अक्षरशः शाहीर साबळे यांची भूमिका पडद्यावर जिवंत केलेली आहे. बारकाव्यांचा विचार केला तर गाणं गाण्याची जी पद्धत पद्धत असेल, ती शैली असेल, लखू असेल, त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य असेल, या सगळ्या गोष्टी बारकावे जे आहेत ते अंकुशने उत्तम टिपलेत. शाहीर साबळेंची पत्नी भानुमतीच्या भूमिकेत केदार शिंदे यांची कन्या सना शिंदेने चांगला प्रयत्न केलाय, पण संवाद कौशल्यात ती कमी पडल्याचं दिसतंय. यासह माईच्या भूमिकेत अश्विनी महांगडे, साने गुरुजींच्या भूमिकेत अमित डोलावत, बाळासाहेब ठाकरे यांच्या भूमिकेत दुष्यंत वाघ, यशवंतराव चव्हाण यांच्या भूमिकेत अतुल काळे, शाहिरांची आई शुभांगी सदावर्ते, शाहिरांच्या आजीच्या भूमिकेत निर्मिती सावंत हे आणि इतर कलाकारांचं उत्तम काम बघायला मिळतं. या चित्रपटातील प्रत्येक कलाकार त्या त्या भूमिका चोख बजावताना दिसतात. याशिवाय शाहीर साबळेंची भूमिका साकारणारे बालकलाकार जे आहेत त्यांचंही काम छान झालंय. चित्रपटाची तांत्रिक बाजू अतिशय स्ट्रॉंग आहे असं म्हणूयात, कारण संगीत असेल, अजय अतुल त्यांचं संगीत असेल, पार्श्वसंगीत असेल, चित्रपटाचं संकलन, छायांकन, संवाद या सगळ्याच गोष्टीत हा चित्रपट उजवा ठरल्याचं दिसतंय. तर चित्रपटाच्या सुरुवातीनंतर पूर्वार्ध जो आहे काही काळ रेंगाळलेला वाटतो आणि काही सीन कंटाळवाणे देखील वाटू शकतात, पण उत्तरार्ध जो आहे तो कथेतील चढउतारामुळे अधिक रंजक वाटतो. तर मंडळी, विलक्षण अनुभव देणारी शाहीर साबळे यांची संगीतमय संघर्ष गाथा आवर्जून पाहावी अशी आहे. आणि शेवटी असं सांगावं असं वाटतं की संस्कृती आणि त्याचा अभिमान याविषयी आपण बऱ्याचदा बोलतो, पण फक्त बोलत न राहता ही संस्कृती दर्शवणारे जे चित्रपट आहे ते पुढच्या पिढीपर्यंत शाहीर साबळे यांसारखे जे कलावंत आहेत त्यांचं योगदान, त्यांचे विचार ते पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र शाहीर यासारखे चित्रपट बघणं गरजेचं वाटतं. महाराष्ट्र शाहीर या चित्रपटाला letsupp marathi देत आहेत साडेतीन स्टार. हा रिव्ह्यू, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि बघत राहा letsupp marathi.